आज या ठिकाणी अश्विनी हॉस्पिटल लोणंद येथे कर्करोग निदान उपचार शिबिर आयोजित केलेलं आहे. हे कर्करोगाचं निदान पहिल्याच टप्प्यात व्हावं, लोकांना प्राथमिक अवस्थेतच आपल्याला काय आजार आहे तो कळावा आणि त्याचे उपचार लवकर सुरू व्हावेत यासाठी हे शिबिर आयोजित केलेलं आहे. जर आपल्याला कर्करोग होणार आहे किंवा होऊ शकतो हे जर आपल्याला पंधरा ते वीस वर्षापूर्वीच कळलं आणि त्याची प्राथमिक उपचार लगेच सुरू झाले तर कर्करोग हा शंभर टक्के बरा होण्यासारखा आहे. समाजातून ही सगळी भीती निघून जाईल. एकदा कॅन्सर झाला की संपला अशी जी आपल्या समाजामध्ये भावना रूढ झालेली आहे ती नष्ट होण्यासाठी या अशा शिबिरातून मदत होणार आहे. रोटरी क्लब लोणंदने कृष्णा कृष्णा विश्वविद्यापीठ यांच्या सहकार्यानं आणि लोणंद मेडिकल असोसिएशन आणि इनरव्हील क्लब लोणंद यांच्या सहकार्याने हा कॅम्प आयोजित केलेला आहे. जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्यावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
डॉक्टर मनी डॉक्टर मनीषा, मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर किकले, इनरवेलचे अध्यक्ष डॉक्टर मनीषा, आमचे प्रोजेक्ट चेअरमन संगीता बोटी यांनी, मॅनकाइंड फार्माचे राहुलजी, जे आपल्याला आज रक्तातील शुगर चेक करण्यासाठी मदत के- करणार आहेत. तसेच आमचे पत्रकार मित्र शशिकांतजी जाधव, रमेश धायगुडे, अं, आम्हाला नेहमी सहकार्य करणारे डॉक्टर येळे, डॉक्टर रावळ, आमचे ज्येष्ठ रोटरियन इनरवेलचे सखी आणि सर्व आशा सेविका, आशा स- सेविका, अंगणवाडी सेविका आणि नागरिकांनो, रोटरी क्लब लोणंदला यावर्षी पन्नास वर्षे पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त आपण <clears throat> तीन चार महिन्यापासून आपण कॅन्सर डिटेक्शनचा कॅम्प घ्यायचा असं ठरवलं होतं. त्याने त्या नियोजनाने आपण कृष्णा हॉस्पिटलची कॉन्टॅक्ट करून त्यांची डेट घेतली. त्याप्रमाणे आपण आजचा कॅम्प संपन्न संपन्न करत आहोत. मित्रांनो, मागच्या वर्षी सांगायला <clears throat> अभिमान वाटतो, सातारा जिल्ह्याने दोन कोटी रुपये खर्च करून आपण अशा चार व्हॅन डेव्हलप केलेल्या आहेत, ज्या फक्त कॅम्पसाठीच वापरल्या जातात. त्या सर्व सुवि सुविधांयुक्त अशा अत्याधुनिक कॅन्सर डिटेक्शनच्या व्हॅन आहेत. सातारा जिल्ह्यातील किंवा सगळ्या रोटरीने मिळून जे डोनेशन गोळा केलं, त्यात रोटरी फाउंडेशनने त्याला मॅच करून दोन कोटी रुपयाचा आपण हा मॅचिंग ग्रांट प्रोजेक्ट केलेला आहे. तो आता आपण हा प्रोजेक्ट सातारा जिल्ह्यात कृष्णा हॉस्पिटलला, संभाजीनगरला गव्हर्नमेंट हॉस्पिटल, सोलापूरला आणि लातूरलाही गव्हर्नमेंट हॉस्पिटलला आपण टाईप करून त्या व्हॅन आपण तिथं हँडओव्हर केलेले आहेत, जेणेकरून ग्रासरूट लेवलपर्यंत कॅन्सरचं निदान व्हावं आणि जनजागृती व्हावी, हा त्याचा मेन उद्देश आहे. त्या त्याचबरोबर रोटरीने आता जगातनं बऱ्यापैकी पोलिओचं निर्मूलन केलेलं आहे. त्यानंतर रोटरीने आता आरोग्यावरती जास्त भर दिलेला आहे आणि शिक्षणावरती भर दिलेला आहे. त्या त्याच अनुषंगाने आपण परवा दिवशी कापडगाव येथे एक हॅपी स्कूल डेव्हलप केलेली आहे. त्या शाळेला पूर्ण रंगरोट रंगरोटी रंगरोटी रंगोटी करून, शाळेला पाण्याची व्यवस्था करून, सेपरेट टॉयलेट बा बाथरूमची व्यवस्था करून, मुलांना ई लर्निंगचं सॉफ्टवेअर देऊन, सेपरेट मुलांसाठी.
इथल्या बऱ्याच जणांना माहिती नसेल की आपल्याकडे पोलिओ नावाचा एक रोग होता, म्हणजे सगळ्या जगामध्ये होता तो, परंतु त्याचा उपचार करणं हे खूप कठीण होतं. एकोणीसशे पासष्ट साली असाच एक रोटरी क्लब, कुठल्या तरी न्यूयॉर्क मधला एक माणूस, रोटरी क्लबची मीटिंग चालू होती आणि तो उठला आणि तो म्हटला की बाबा आपल्याला जगातून पोलिओचं निर्मूलन करायचंय. बरं, आता पोलिओचं निर्मूलन करायचंय म्हणजे त्याची लस आहे, त्या लसीला काहीतरी खर्च आहे. बरं, ते अख्ख्या जगामधून पण निर्मूलन करायचंय तर त्यासाठी खूप मोठा पैसा लागणार आहे. मग रोटरीनं काय केलं, तो विडा उचलला आणि तो विडा उचलल्यानंतर आज तुम्ही बघत असाल तर पोलिओ हा रोटरीच्या मुळे ह्या जगातून नष्ट झालेला आहे. फक्त काही ठराविक देशांमध्ये जिथं रोटरीला पोचता येत नाही. आता ही रोटरी काय करते पोलिओ निर्मूलनासाठी, तर ही जी सरकारी यंत्रणा असते त्या सरकारी यंत्रणेला हाताशी घेते आणि सरकारी, कारण रोटरीला शक्य नाही ना, आता आमचे समजा पन्नास मेंबर लोणंदमध्ये काम करतात तर पन्नास लोकांना शक्य आहे का प्रत्येक लोणंदच्या गावामध्ये जाणं, आजूबाजूच्या नाही शक्य, दुर्गम भागात जाणं शक्य नाही. मग आम्ही काय करतो की सरकारी यंत्रणेला आम्ही मदतीला घेतलं, अख्ख्या जगामध्ये हेच केलं, सरकारी यंत्रणेला मदतीला घेतलं, रोटरी त्या रोटरी सगळ्या लसेस अख्ख्या त्या यंत्रणेला पुरवतं आणि मग तो पोलिओ अशा प्रकारे निर्मूलन केला जातो. तर अगदी छोट्या छोट्या गावांमध्ये पण पोलिओचं निर्मूलन रोटरीमुळे झालेलं आहे, ही सर्वात मोठी गोष्ट आहे. तसंच आता रोटरीनं काही प्रोजेक्ट घेतलेले आहेत हातामध्ये. आता हे कॅन्सर व्हॅन असेल, आता रोटरीचं मुख्य प्रोजेक्ट काय आहे तर कॅन्सर डिटेक्ट करणं अर्ली स्टेजमध्ये आणि लोकांपर्यंत तो कॅन्सर डिटेक्ट करून त्यांना लवकरात लवकर त्या आजारातून बाहेर काढणं. तर अशा जे प्रोजेक्ट असतात, अशा बऱ्याच प्रकारचे प्रोजेक्ट रोटरी करत असतं. लिटरसीवर म्हणजे शालेय शिक्षणावर बरंच काम चालू आहे. आता शालेय शिक्षणावर म्हणाल तर बऱ्याच जी बाह्य मुलं आहेत जी शाळामध्ये जात नाहीत त्या मुलांना शाळेमध्ये आणण्याचं काम पण रोटरी खूप चांगल्या प्रकारे करते. आता हे सांगण्याचा इथं उद्देश काय, हा कॅम्प तर कर्करोगाचा आहे, पण रोटरीबद्दल का सांगतोय, कारण रोटरी तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. ही जी लोक काम करतात हे तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे आणि त्यासाठी हा सगळा अट्टहास आहे की इथं तुम्हाला बोलवण्यात आलेलं आहे. तुमचा जो कर्करोगाचं तुमचं निदान होणार आहे त्यामधून चांगली बाब हीच असेल की तुम तुमच्यामध्ये कोणी पेशंट सापडू नये, पण सापडलं तर घाबरायचंही कारण नाहीये. कारण जर समजा हे लवकर आपल्याला सापडलं तर आपल्याला त्याच्यावर लवकर उपचार करता येतात, लवकर उपचार झाले तर तुमचा खर्च वाचतो. अर्ली स्टेजला म्हणजे त्यामध्ये काही स्टेजेस असतात कर्करोगामध्ये, कॅन्सरमध्ये फर्स्ट स्टेज असते, सेकंड स्टेज असते, थर्ड स्टेज असते. जर स्टेज काही निघून गेल्या आणि अंतिम टप्प्यात जर आपल्याला कॅन्सर सापडला तर तो आपण जास्त खर्चही करावा लागतो आणि तो पेशंट हाताशी येईल असं नाहीये. मग हे आपण काय
क्लब ही एक आंतरराष्ट्रीय लेवलची संघटना आहे, जी फक्त महिलांच्याद्वारे चालवली जाते. समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी ही संस्था प्रयत्न करते. निरोगी शरीर आणि निरोगी मन हे प्रत्येक व्यक्तीचा हक्क आहे. ज्याप्रमाणे आपण निरोगी मनासाठी आनंददायी किंवा मनोरंजनाचं काम करतो, त्यासाठी त्याचबरोबर निरोगी शरीर ठेवण्यासाठी आणि सध्याच्या धावपळीच्या युगामध्ये आपली जी लाईफस्टाईल ते चेंज झाली, त्यामुळे जे होणारे आजार आहेत त्या सगळ्यातून मुक्तता मिळण्यासाठी आणि कॅन्सरसारख्या आजाराला हरवण्यासाठी त्याचं प्रायमरी निदान होणं फार गरजेचं आहे. आणि तोच हेतू मनात धरून रोटरी क्लब आणि लोणंद मेडिकल असोसिएशन यांच्या संयुक्ताने आज हा प्रकल्प इथं राबवण्यात येत आहे. मी लोणंदच्या आणि पंचक्रोशीतील सगळ्या नागरिकांना आवाहन करेन की त्यांनी ह्या प्रकल्पाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
ते मी आता ते तुम्हाला मी पी डी एफ पाठवतो, त्यात काही करेक्शन आहे का सांगा. सगळ्या तयार झालेले आहेत.
मला पाठवायला सांगतो मी.
कराड यांच्या संयुक्त विद्यमाने आणि इनरव्हील क्लब लोणंद आणि मेडिकल असोसिएशन लोणंद यांच्या सहकार्यातून आज आपण रोटरी आशा एक्सप्रेस कर्करोग निदान व कॅन्सर रोग निदान शिबिर लोणंद येथे आयोजित केलेलं आहे. या अत्याधुनिक गाडीमध्ये आपण सगळ्या कॅन्सरच्या तपासण्या मोफतपणे करणार आहोत. तरी रोटरी क्लब लोणंदतर्फे मी असं आवाहन करतो की या या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त लोकांनी फायदा घ्यावा.